बैठक आपण सगळ्यांनी बोलवली. निवडणुकीला आता फक्त दहाच दिवस बाकी राहिले. तशी शिरूर हवेलीची एक बैठक आमची वाघोली या ठिकाणी संपन्न झाली. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची बैठक आळंदी या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर हडपसर पण झाली. आणि मग त्यानंतर असं ठरलं की आपण एकत्रित एक बैठक घेऊन माझ्या सर्व मनसैनिकांना सूचना देऊन प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरायला मदत पडेल अशा प्रकारची बैठक आज आपण या ठिकाणी घेतली. आपण सगळ्यांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. राजसाहेबांनी दिलेले जे कानमंत्र आहे त्यानुसार या सरकारनं चालावं ही आपली अपेक्षा आहे. आणि येणारी निवडणूक, विशेष करून shirurloksabha मतदारसंघाची निवडणूक ही कशा प्रकारे आपल्याला यशस्वी करून दाखवायची याबद्दलचा आपला उहापोह झाला. समोरच्या उमेदवाराबरोबर फारसं काय बोलायची गरज नाही, पण आपण केलेली कामं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये खरं म्हणजे सोशल मीडियामध्ये त्यांची सरसी असेल कदाचित, पण ॲक्च्युअली ग्राउंडवरची रियालिटी जी आहे ती वेगळी आहे. लोकांना सोशल मीडियापेक्षा ग्राउंडवर काम करणारं ते अनुभव आपण सगळ्यांनी पाहिला गेल्या पाच वर्षामध्ये. कुठल्याही गावात जा, लोक माझं स्वागत करताना, प्रस्ताविक करताना एकच सांगतात की दादा आम्ही चुकलो. हा प्रत्येक गावागावामध्ये लोकांचा आक्रोश आहे की ज्याला आपण निवडून दिलं तो माणूस आपल्याकडं कधीच आला नाही, एकही रुपयाचा निधी दिला नाही, कोणाचेही फोन उचलले नाही. पण अचानक आता पुन्हा एकदा निवडणुकीची हौस उभी राहिली. अगोदर तर सांगितलं की मला राजकारणातून निवृत्त व्हायचं, मला निवडणूक लढायची नाही, राजीनामा देण्यापर्यंतची तयारी, पण त्यांना पुन्हा एकदा बाळसा आला आणि ठरवलं की निवडणूक उभी उभी राहायचं. मग ठीक आहे, निवडणुकीला उभं राहणं लोकशाहीमध्ये हक्क आहे सगळ्यांना, पण कुठेतरी जनतेचा पण विचार केला पाहिजे. मुद्दे काय नाही, कामं सांगायला काय नाही, गावभेटी काय केलं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी काहीतरी आभास निर्माण करायचा की आम्ही निष्ठ आहोत, आम्ही एकनिष्ठ आहोत, आम्ही स्वाभिमानी आहोत, अशाच प्रकारे याच्याशिवाय दुसरा काही त्यांच्याकडे प्रचाराचे मुद्दे नाही. दुसऱ्या बाजूला सोशल सोशल मीडियावर अशी प्रतिमा माझी निर्माण केलेली आहे त्यांनी की पंधरा वर्षात काय केलं, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, पंधरा वर्षात काय केलं, पंधरा वर्षात काय केलं.
मी जाहीरपणे आपल्या सगळ्यांना सांगेन, मी आपल्याकडं एक पत्रिका पण देईल की पंधरा वर्षामध्ये मी केलेली ठळक कामं महाराष्ट्रातल्या कुठल्याही खासदारांच्या तुलनेमध्ये मी कुठेही कमी पडलेलो नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला खेडचा आपलं विमानतळ, ह्या विमानतळामध्ये सुरुवातीपासून माझ्या विरुद्ध कुठंतरी एक नेरेटिव्ह सेट केला. विमानतळ ह्या विमानतळामध्ये सुरुवातीपासून माझ्या विरुद्ध कुठंतरी एक नेरेटिव्ह सेट केला गेला की माझ्यामुळे विमानतळ गेलं. मला एक पटत नाही. मी एवढा मोठा एवढा सशक्त होतो की काँग्रेसच्या राज्यामध्ये त्यांचं सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये असताना एका शिवाजी आढळरावांच्या विरोधामुळे विमानतळ तिकडे जाऊ शकतो. फक्त कुणाला तरी ह्या मतदारसंघामधून तीन वेळा चार वेळा निवडून येण्याचा येणारा माणूस त्याला बदनाम करायचं अशा प्रकारचा नेरेटिव्ह सेट करण्यात आला आणि म्हणून विमानतळाचा खापर माझ्या प- माथी पडला. ठीक आहे, खेड तालुक्यामध्ये विमानतळाचा विषय होता, दोन वर्ष विरोध होता शेतकऱ्यांच्या विरोधामुळं, मी शेतकऱ्यांची बाजू. मग तिकडं तो मतदारसंघ विमानतळ पुरंदरला जाऊन दहा वर्ष झाली, दहा वर्षामध्ये अजूनही जागा निश्चित नाही. आपल्याकडे तर तीनच वर्षाचा संघर्ष होता, तिकडं दहा वर्ष आहे, मग का नाही तिथं कोणाला दोष न देत आपण? हा एक प्रकार झाला. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न, पंधरा वर्षामध्ये दोन हजार पाच सालापासून मी ह्या प्रकल्पासाठी भांडत होतो, कारण मला माहिती आहे माझ्या या परिसरातून जाणारा रेल्वे मार्ग ह्या भागातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान बदल करणारा, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये नंदनवन निर्माण करणारा प्रकल्प आहे. त्यासाठी मी भांडत राहिलो. पंधरा वर्ष प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये सरकारला दूषणं देत राहिलो. योगायोगानं माझे सहकारी जुने मित्र सुरेश प्रभू रेल्वे मंत्री झाल्यानंतर त्यांना समजावून सांगितलं, तो प्रकल्प मंजूर झाला. सुरुवातीला अडीच हजार कोटी, नंतर साडेसात हजार कोटी, नंतर सोळा हजार कोटी. आज त्या प्रकल्पाची किंमत आहे पंचवीस हजार कोटी. आता मला सांगा, पंचवीस हजार कोटी रुपयाचा प्रकल्प जर आपल्या मतदारसंघामध्ये आणायचा, आज चाकणची ट्रॅफिक तुम्ही पाहिली, आज तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता तुम्ही केला, पुणे नगरमध्ये ट्रॅफिकला अडकणारे शिक्रापूर असेल, कोरेगाव ह्या भागातली ट्रॅफिक जर पाहिली तर वाघोले, ह्या तिन्ही प्रकल्पासाठी कमीत कमी वीस हजार कोटी रुपये पाहिजे. वीस पंचवीस हजार कोटी रुपये रस्त्याला, वीस पंचवीस हजार कोटी रुपये रेल्वेला, म्हणजे पन्नास हजार कोटी रुपये जर आपल्याला shirurloksabha मतदारसंघासाठी आणायचे असतील तर मोदीजींच्या विचाराच्या पाठीशी उभा राहणारा खासदार निवडून द्यायला पाहिजे. आणि नाही दिलं तर काय होणार आहे? माझं वैयक्तिक काय नुकसान होणार नाही, मतदारसंघाचं नुकसान होणार आहे. गेल्या पाच वर्षात ह्या खासदाराला केंद्राकडून एकही रुपयाचा निधी आणता आला नाही, एक सिंगल नवा रुपयाचा निधी आणता आला नाही. मग बाता काय करायच्या? शेतकऱ्याचे प्रश्न उभे करायचे. पाच वर्ष जनतेनं तुम्हाला निवडून दिलं फक्त प्रश्न निर्माण करण्यासाठी नाही.
लोकसभेमध्ये काय केलं? फक्त आरडाओरडा केला. कधी मोदीजींवर टीका, कधी याच्यावर टीका, कधी त्याच्यावर टीका, कधी अयोध्येच्या रामलल्लावर टीका. ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी तर आपण निवडून दिलं नव्हतं. आपण निवडून दिलं होतं तुम्ही प्रश्न मांडण्यापेक्षा त्या प्रश्नाचं मांडताना त्याचं उकल कशी करता येईल, त्याचा प्रश्न सोडवता कसा येतील ह्याच्यावर काय नाही, सगळी जबाबदारी टाकून द्यायची. कांद्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, भाव नाही, एवढंच. पण मग तुम्हाला निवडून दिले ना, मग तुम्ही त्यासाठी काय केलंय? कांद्याला भाव मिळावा, निर्यातबंदी उठावी म्हणून आपण काय प्रयत्न केलेत का? की नुसती भाषणं झाली म्हणजे सगळे जबाबदारी संपली का? नाही. मी विरोधामध्ये असताना मी असेल, आमचे काही पश्चिम महाराष्ट्रातले खासदार जे उभे आहेत शिवसेनेचे असतील, या सगळ्यांना मी एकत्र केलं आणि देवेंद्रजी असतील, एकनाथभाई शिंदे असतील, यांना जाऊन भेटलो की ह्या प्रश्न केंद्रामध्ये मांडा. ऐन इलेक्शनच्या त्या दरम्यान तिकीट जागा कुणाला, कुठली जागा कुठला जाते, कुठली जागा कुणाला जाते, हे सगळी गडबड चालू असताना आम्ही सगळेजण पाच सहा खासदार मंत्र्याकडे ठाण मांडून बसलो, मुख्यमंत्र्याकडे. मुख्यमंत्र्यांनी आमच्यासमोर पीएमला फोन केला की कांद्याच्या भावाचा फटका आपल्याला बसेल. आणि मग केंद्राकडून पियुष गोयलशी बोलणं झालं, पीएमशी बोलणं झालं आणि मग पीएमनं सुरुवातीला दहा हजार टनाची निर्यात बंदी उठवली, दुसऱ्या टप्प्यात दुसरी दहा हजार टन आणि काल परवा एक लाख टन कांदा, म्हणजे एक लाख वीस हजार टन कांद्याच्या निर्यातीवरची बंदी उठवली. आज शेतकऱ्याला खूप मोठा दिलासा आहे. मग मला सांगा, असे प्रश्न जर आम्ही सोडवत असू, आम्ही प्रश्न मांडले, सरकारच्या पुढे प्रश्न मांडले, त्याचं सोल्युशन काढलं आणि त्यांचं उत्तर घेऊनच आलो. ह्या बाबाला याचं काही देणं घेणं नाही. भाषणं मात्र दणदणीत करायची, प्रश्न निर्माण करायचे, टाळ्या घ्यायच्या, ती आपली जबाबदारी संपली, पुढं काही नाही. असं होता कामा नये. पुन्हा एकदा मतदारसंघाचं पाच वर्ष दहा वर्ष मागं जायला नको म्हणून आपल्याला सत्तेतला खासदार निवडून द्यायचा आहे. मला हे माझे ड्रीम प्रोजेक्ट आहेत, रेल्वे आणि हायवे. दुसरा प्रश्न समीरनं उभा केला. आपल्याला वाटेल की मी नुसता भाषणापुरतं बोलतो, असं नाही. आपल्या भागात कामगारांचा, युवकांचा नोकरीचा प्रश्न खूप गंभीर आहे. यासाठी मी सुद्धा भांडतोय. मला जेवढं शक्य होईल तेवढं माझ्या स्वतःच्याच कंपनीमध्ये आणि संस्थामध्ये नाही म्हटलं तरी मतदारसंघातल्या हजार बाराशे लोकांना नोकऱ्या देऊ शकलो. म्हणजे माझी पतसंस्था असेल, शाळा असेल, शाळेमध्ये तीन चारशे लोक काम करतात, माझ्या कंपनीमध्ये तीन चारशे लोक काम करतात, मतदारसंघात हजार बाराशे लोकांना मी माझ्या पद्धतीनं देऊ शकलो, पण ते काही सफिशियंट नाही आहे. आज एवढ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत, फॉक्सवॅगन आहे, मर्सिडीज आहे, टाटा आहे, हे सगळे आहे. मग आम्हाला त्याचा उपयोग आहे का? मी सांगेल अजिबात नाही. यापूर्वी सुद्धा मी बोललो अनेक वेळा.
ह्या कंपन्यांना आपण सवलतीच्या दरामध्ये जागा देणं, टॅक्स हॉलिडे, टॅक्समध्ये सवलत देत असतो. जी एस टीमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना काही काही कंपन्या तर सुरुवातीचे दहा वर्षे जी एस टी प्रमाणात त्यांना काही काही कंपन्या तर सुरुवातीचे दहा वर्षे जी एस टी झिरो आहे, टॅक्स अजिबात आपण घेत नाही, म्हणजे जो घेतो तो परत त्यांना रिफंड करतो. ह्या Chakan M I D C असेल, रांजणगाव असेल, सणसवाडी असेल, तळेगाव असेल, वर्षाला नाही म्हटलं तरी छत्तीस हजार कोटी रुपयाचा टॅक्स सरकार जमा होतो. मग प्रत्यक्षात आमच्यासाठी काय, आमच्या परिसरातल्या गावांसाठी काय? काही नाही. बरं ठीक आहे, ते नाही. मग माझ्या ह्या परिसरातली तरुण मुलं इंजिनियर होतात, कोण बी मेकॅनिकल होतं, कोण बी सिव्हिल होतं, कोण इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन, हजारो लाखो विद्यार्थी आमच्या बेरोजगारी त्याच्या खाईमध्ये सापडतात. मग कंपन्या काय करतात, ते फायदा घेतात. स्थानिक पोरांना घ्यायचं ना घ्या, मग दोनशे लोक मर्सिडीजमध्ये, पाचशे लोक फॉक्सवॅगनमध्ये, आणि त्यांना अशा स्कीममध्ये घेतात की त्यांना कधीही परमनंट होणार नाही. मग पूर्वी कधी निमची स्कीम होती, कधी ही स्कीम, त्या स्कीम, कमवा शिकवा, या स्कीमच्या अंडर अकरा अकरा महिन्याचे चार पिरियड पाच पिरियड काढले की पाच सहा पिरियड झाल्यानंतर त्या मुलाचं वय होतं तीस पस्तीस, आणि मग त्याला घरी बसावं, आयुष्याची बरबादी होते तिथं. शिकायला आई वडिलांनी त्याला दहा लाख वीस लाख रुपये खर्च करायचं, शिकवायचं, डोनेशन द्यायचं आणि चौदा पंधरा हजार रुपयाची नोकरी. आज काय परिस्थिती आहे, इंजिनियरला लेबर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या इंजिनियरला जास्तीत जास्त अठरा हजार रुपये, डोक्यावरून पाणी गेलं अठरा हजार रुपये महिन्याचा पगार. माझ्याकडे तर बँकेच्या शिपायाला तेवढा पगार आहे माझ्या संस्थेच्या. मग हे कुठंतरी बदललं पाहिजे. त्यासाठी काय करायचं, सरकारला वाटतं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, मोठ्या कंपन्या आल्या पाहिजे, बरोबर आहे, मग आल्या पाहिजे ना, पण येऊन आमच्या डोक्यावर नाही बसल्या पाहिजे. म्हणून हा केंद्रामध्ये जाऊन इथल्या लोकप्रतिनिधी कायदा बदलला पाहिजे की आमच्या ह्या भागातल्या मुलांना कायमस्वरूपी नोकऱ्या मिळायला पाहिजे. आज दुर्दैवानं आमचे स्थानिक कमी, बाहेरचे जास्त. आज जर बघितलं तर उत्तर भारतीयांची संख्या ह्या चाकण आणि इकडं ते सर्वाधिक जास्त आहे. मग हे कुठंतरी करायला पाहिजे, ही कामं आम्हाला करायची, यासाठी मी उभा आहे.